कारण सध्या खूप काही चर्चा चालू आहेत, खूप काही श्रावण महिन्याचे महत्त्व सांगत जातात. श्रावण महिना आला तर शिवभक्तांसाठी पर्व काळ असतो. श्रावण महिना काही असेल सर्व गोष्टी बाजूला, काही काही लोकांना तर अशी नियम पाळतात महिन्याभरामध्ये, काही लोक महिन्याभर पायात चप्पल वापरणार नाही, काही लोक महिन्याभर एक टाइम प्रसाद म्हणजे जेवण करून श्रावण महिना पाळतात, काही लोक दिवसभर उपवास राहून महिनाभर श्रावण महिना पाळतात, आणि काही काही लोक तर चार सोमवार श्रावण महिन्यातलं एक एक ज्योतिर्लिंगाला दर्शनाला जातात, आणि काही तर लोक असतो आपलं एक नवीनच सुरू झालं, श्रावण महिन्यामध्ये एक सोमवार बारा महादेवाचे दर्शन करायचं, तेही सुरू झालं. तेही चांगलीच गोष्ट आहे. मला तर वाटतं हे कुठल्या शास्त्रात कोण शोधून काढले आता त्याला आपल्याला शोधायची वेळ आलेली आहे. पण एवढं मात्र खरं, त्याच्यातून चांगला गोष्ट घडू लागलं, कारण बारा महादेव त्यांना सापडते ना, एक दोन नाही बारा महादेव सापडते. कुठं कुठं शोधणार, कुठंही असो महादेव आहे, बांधला आटोप, बसले बारा लोक आणि सुरू केलं. सकाळी सुरू झाला, संध्याकाळपर्यंत बारा महादेवाला जाणार, बेल वाहणार, दर्शन करून येणार. परंतु ते देखील चांगलेच आहे ना, कारण त्या निमित्तानं दिवसभर तुम्ही काय करतो, देवाचं स्मरणात राहतो, देवाचं पूजा करत राहतो. आणि कुठेही गेला ना, आम्ही आज एवढा देव केलो, आज मी एवढा देव केलो, वर्षभर नाही तर नाही, परंतु एक दिवस तर का होईना बारा देवाचे दर्शन तुम्ही सगळं करून येतो. तर ह्याच्यावर मला असं वाटतं बरं, एक थोडा तर्क लावला ह्या गोष्टीवर, तर बारा महादेवांचं दर्शन करणाऱ्यांचं आयुष्यात कधी बारा वाजणार नाही. एक सहज तर्क लावला, काय असं चालू केलं असेल, तर मला वाटतं त्यांच्या आयुष्यात कधी बारा वाजणार नाही, म्हणून त्यांनी देवदेव करणार आहे, ते देखील चांगले.